नमस्कार मंडळी, आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काळ्या उडद डाळची भाजी बनवणार आहोत, एकदम छान अशी. चला तर आपण सुरुवात करूया. इथं मी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. उडीदची डाळ मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी डाळ घ्यायची असेल त्या हिशोबाने तुम्ही घ्या. याच्यामध्ये मी 2 चमचे हरभऱ्याची डाळ पण टाकलेली आहे, त्याच्याने भाजी छान लागते, खाताना छान टेक्स्चर लागतं हरभऱ्याच्या डाळचं. पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण झाकण लावणार आहोत आणि आपल्याला 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जास्तही नाही शिजवायची आहे डाळ. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊयात. इथे मी 2 कांदे कापलेले आहेत, त्यांना चांगले भाजून घ्यायचे आहे आपल्याला. थोडं तेल घातलेलं आहे, त्याच्याने छान भाजले जातील कांदे. थोडे काळसर आपल्याला भाजायचे आहेत. हे बघा, असे भाजायचे आहेत आपल्याला. झाले आहेत आपले कांदे भाजून काढून घेऊयात आपण. त्याच्यानंतर मी खोबरे किसलेलं आहे, ते घातलेलं आहे, ते पण चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजून झाल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ओली हळद घातलेली आहे आणि आल्याचे 2-3 तुकडे घातलेले आहेत. ओली हळद ऑप्शनल आहे, माझ्याकडे होती म्हणून मी घातलेली आहे. तुम्ही आपली पावडर हळद टाकू शकतात. 1 टोमॅटो मी चिरून घातलेला आहे मोठा, चटणी घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणी कमी जास्त करा, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर. इथं मी मसाला घातलेला आहे, 1 चमचा काळा मसाला आहे आपल्या घरातला, छान वाटून घेतलेला आहे बारीक. त्याच्यानंतर आपली डाळ शिजलेली आहे. बघा, जास्त डाळ शिजलेली पण नाही आहे आणि आपली हरभऱ्याची जी डाळ आहे तीही जास्त शिजलेली नाही आहे, एकदम परफेक्ट आहे असं. चला तर आपण आपली भाजी बनवण्यासाठी घेऊयात. इथं मी कढाईमध्ये तेल घातलेलं आहे. मसाला टाकून घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यावरती छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजीचा जो मसाला आहे आपला तो परतून घ्यायचा आहे. आपण मसाला वाटताना सर्व सामग्री आपली घातलेली होती म्हणून आता आपल्याला काहीच टाकायची गरज नाही आहे. फक्त मसाल्याला चांगलं तेल आलं की मग आपण आपली डाळ घालून घ्यायची आहे.
मीठ घालायचं आहे चवीनुसार. चांगली उकडू द्यायची आहे आपल्याला भाजी. 2-3 मिनटं आपली भाजी उकडली की त्याच्यानंतर आपण गॅस कमी करून घ्यायचा आहे. एकदम छान आपली उडद डाळीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खायला घेऊ शकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.